जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुम येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या 5वी ते 10वी पर्यंतच्या 500 गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तराचे मोफत वाटप करण्यात आले. सर्वप्रथम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयाच्या सभागृहात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. दिनांक 25 जुलै गुरुवार रोजी शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या मुलांची शाळा तसेच जिल्हा परिषद कन्या प्रशाले दोन्ही ठिकाणी 5वी ते 10वीच्या 500 गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर मोफत वाटप करून त्यांना शाळेप्रती व शिक्षणाबद्दल जास्तीत जास्त आवड निर्माण होऊन त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी स्वतःच्या बुद्धिमत्तेत तसेच गुणवत्तेत वाढ व्हावी या हेतूने विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व इतर शालेय साहित्य सुरक्षित ठेवण्यासाठी दप्तराचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना दप्तर मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसून आले. यावेळी उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले की माझे वडील आदरणीय बसवराज पाटील यांच्यासह आज जिल्हा परिषदेच्या शाळेतून मुरुम शहर व परिसरातील अनेक मोठे मोठे व्यक्तिमत्व शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव मोठे करत आहेत. हे मुरुम शहरसाठी अभिमानास्पद आहे. येणाऱ्या काळात या जिल्हा परिषद शाळेत शिकलेले अनेक विद्यार्थी IAS सारख्या मोठ्या पदावर पोहोचल्याशिवाय राहणार नाहीत, हा माझा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करत आहे. तसेच शिक्षणाला महत्त्व देण्याच्या हेतूने त्यांनी मार्गदर्शन केले. मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने तसेच कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे हे दोघेही कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात वरून पाऊस, रस्त्यावर चिखल अशा प्रसंगात मंडळाने राबवलेल्या उपक्रमाने विद्यार्थ्यांना मोठा दिलासा व मायेचा आधार मिळाला. अनेक विद्यार्थी तांड्यावाडी वस्त्यावरील असल्याने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले, हे कौतुकास्पद आहे. 5वी ते 10वीच्या गरजू विद्यार्थ्यांना 500 दप्तर मोफत वाटप केल्याबद्दल आयोजन समितीच्या सर्व सभासदांचे कौतुक करीत त्यांचे आभार व्यक्त करीत विविध विषयांचे महत्त्व विशद केले. त्यावेळी शाळेच्या दोन विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसंच प्रमोद आबा कुलकर्णी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून उमरगा जनता बँकेचे चेअरमन शरण पाटील, शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, मुख्याध्यापिका मंकावती कांबळे, प्रमोद कुलकर्णी, मधुकर ममाळे, रूपचंद गायकवाड, सुलभा अंबुसे, श्रीकांत वेणकाळे, बबन बनसोडे, सुजित शेळके, सुधीर चव्हाण, गौ शेख, महांतेश बापशेट्टी, गोविंद पाटील, शालेय शिक्षण समितीचे चांदपाशा गौंडी, राजसप्पा दुर्गे, गुंडू पुराणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर यांनी केले, तर आभार श्रीमान कुणाळे यांनी मानले. यावेळी शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने राजकुमार लामचाने, देवराज संगुळगे, मेघराज लादे, शिवा दुर्गे, संतोष स्वामी, राजकुमार वाल्ले, सूरज राजपूत, किशोर होंडले, ओंकार पाटील, सुदर्शन अंबुरे, प्रथमेश टिकांबरे, अविनाश माने, श्रीहरी शिंदे, आनंद कांबळे, प्रकाश फनेपुरे, नाना बेंडकळे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.